हा प्रश्न महानगराचा नागपूरचा आहे. माननीय राऊत साहेबांनी मांडला आहे. हा फार ज्वलंत प्रश्न आहे. अनेक लग्नांमध्ये, छोट्या छोट्या कार्यक्रमांमध्ये, म्हणजे तेरवीपासून तर बारशापर्यंत सगळ्या ठिकाणी माननीय अध्यक्ष महोदय, नाल्यांमध्ये बोरवेल करून त्याला RO machine लावून हे पाणी दिलं जातं. हे चुकीच्या पद्धतीने थंड केलं जातं आणि यांनी मोठ्या प्रमाणात गॅस्ट्रो असेल, तत्सम सगळे रोग, म्हणजे मेडिकल, मेयो हे दोन्ही हॉस्पिटल या रोगांनी फुल आहेत. मी उत्तर वाचलं, फारच चांगलं आहे की 21 लिटरचं या संज्ञेत येत नाही, अमकं येत नाही. माझं म्हणणं आहे, आपण महानगरपालिकेला निर्देश देणार आहोत का जर आपल्या ह्याच्यात येत नाही का, तर महानगरपालिकेने त्याच्यावर धाड टाकली पाहिजे का? नंबर 1. आणि असे नियम जर आपल्या खात्यामार्फत होत नाही तर तत्सम महानगरपालिका असे नियम त्यांच्याकडे आहेत, ते कारवाई करतात की नाही आपण हे तपासणार आहोत का? आणि ते कारवाई नसतील करत तर राऊत साहेबांनी म्हटल्याप्रमाणे आपण याची चौकशी करून कडक कारवाई करणार आहोत का?
निश्चित मी तेच सांगितलं की महापालिका किंवा नगरविकास आणि अन्न औषध प्रशासन विभाग एकत्र बसून त्याची नियमावली आणि कडक कायदा करण्याच्या संदर्भातलं केंद्राला त्या पद्धतीनं पाठवलं जाईल.